मालेगाव कारखाना त्याचे काही इश्यूज होते, तिथे एक शिक्षण संस्था आहे, त्याचा अध्यक्ष मी आहे, ते उपाध्यक्ष आहे. तर अनेक इश्यूज असतात, त्याच्यासाठी बैठक.
ओला दुष्काळ जाहीर करण्याची गरज आहे, कारण तुम्ही देखील मुख्यमंत्री जेव्हा होता तात्काळ सगळी यंत्रणा हलली, मात्र आता कुठली हालचाली तशी होताना दिसत नाहीत.
नाही, प्रश्न असा आहे की राज्य सरकारने तातडीने निर्णय घेऊन जबाबदाऱ्या टाकल्या पाहिजेत. आता हा सर्व राज्यात ही स्थिती नाही आहे, काही ठराविक जिल्हे अशी संकटाची स्थिती येते तेव्हा त्या ठराविक जिल्ह्यात लक्ष केंद्रित करणं हे सरकारला शक्य होतं. आज त्या ठराविक जिल्ह्यात अधिकारी कर्मचारी यांची संख्या कमी असेल तर इतर जिल्ह्यातले एका ठराविक काळासाठी डेप्युटेशनवर अधिकारी कर्मचारी त्या 5-6 जिल्ह्यात डेप्यूट करावे आणि सर्व रेकॉर्ड करून मदत सुरू करावी आणि अडचणीच्या शेतकऱ्याला बाहेर काढावं.
दादांनी भेट घेतली होती काही दिवसांपूर्वी आपली अजितदादांनी, काय नेमका विषय होता?
जे मालेगाव कारखाना त्याचे काही इश्यूज होते, तिथे एक शिक्षण संस्था आहे, त्याचा अध्यक्ष मी आहे, ते उपाध्यक्ष आहे. तर अनेक इश्यूज असतात, त्याच्यासाठी बैठक.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आपले आमदार आहेत बापू पठारे, त्यांना रात्री मारहाण झालेली आहे, आपल्या पक्षाचे आहेत.
वडगाव शेरीचे.
मला माहिती नाही.
सर, खरं तर केंद्रातल्या मंत्र्यांनी इकडे पाहणी करणं अपेक्षित आहे पूरग्रस्त भागाची, पण ते न करता इकडे दौरे काढून उद्घाटन वगैरे सुरू आहेत, मदत तर बाजूलाच.
चला ठीक आहे.